उजनी धरण मायनसमध्ये असताना सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील लोधी गल्ली येथे सोलापूर महानगरपालिकेच्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. तिथून दररोजच शहरात विविध ठिकाणी पाणी सोडण्यात येते, परंतु सिव्हिल हॉस्पिटलच्या मागील लोधी गल्ली या परिसरातून असंख्य अनधिकृत नळाचे कनेक्शन्स असल्याने आणि त्यांच्या तोट्या नसल्याने पाणी सोडल्यापासून पाणी बंद करेपर्यंत दररोज सकाळी तीन ते चार तास लाखो लिटर पाणी लोधी गल्ली, आडके हॉस्पिटल, बेडरपूल या परिसरातून वाहत जाताना गेले अनेक महिने दिसत आहे. येथील नागरिकांनी अक्षरशः रस्त्यावर जागोजागी पिण्याच्या पाईपलाईनला अनधिकृतपणे फोडून रस्त्यावरच असंख्य नळांचे कनेक्शन्स घेतलेले दिसत आहेत. आज दुपारी बाराच्या सुमारास येथील मुख्य पाईपलाईनमधून प्रचंड गळती होऊन फार मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झालेली आहे. एकीकडे सोलापूरला सहा दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. उजनी धरण मायनसमध्ये गेल्यामुळे तिबार पंपिंग केले जात आहे आणि त्या लोकांच्या टॅक्स स्वरूपी पैशातून कोट्यवधी रुपयांचा चुराडा केला जात आहे. भारतातील सर्वात मोठी स्काडा प्रणाली स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापुरात कार्यान्वित करण्यात आली, परंतु त्याचा संपूर्ण बोजवारा उडालेला दिसत आहे. गेले कित्येक महिने होणाऱ्या दररोजच्या या पाण्याच्या नासाडीमुळे येथील रस्ते देखील उखडून मोठे खड्डे पडले आहेत. दररोज असंख्य लिटर प्यायच्या पाण्याचा अपव्यय होत असल्याने रस्त्यावरून नागरिकांना चालणे अथवा वाहन चालवणे अवघड होत आहे. या अनधिकृत पाईपमधून रस्त्यावर साठलेले घाण पाणी पुन्हा मुख्य पाईपलाईनमध्ये ओढले जाते आणि दूषित पाणी दुसऱ्या दिवशी पुरवले जाते. येथील पाण्याच्या टाक्यांची संरक्षक भिंत पाडून टाकून तेथे अक्षरशः कचरा कुंडी होऊन अवैध उद्योग सुरू आहेत. याबाबत सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व संबंधित व वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई आजपर्यंत करण्यात आलेली नाही. अधिकृत नळ कनेक्शन असणाऱ्या पाईपमध्ये गळती झाल्यास सोलापूर महानगरपालिका तात्काळ त्यांना नोटीस बजावते व दंड करते, परंतु येथील अनधिकृत नळाच्या कनेक्शन्सवर व दररोज होणाऱ्या लाखो लिटर पाण्याच्या नासाडीबद्दल सर्व संबंधित अधिकारी का डोळेझाक करत आहेत, अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.